लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता भावनाच्या आग्रहास्तव सिद्धूला मिस्टर गाडे पाटील बनून भावनाला भेटावंच लागतं. त्यासाठी सिद्धिराज मात्र नवीन लुक क्रिएट करतोय आणि तो भावनाला भेटायला जातोय. त्याला असं वाटत असतं की भावनाने आपल्याला ओळखलं नाही आहे आणि इकडे भावना याची वाट बघत असते की सिद्धिराज कधी तिला सांगतोय की तोच मिस्टर गाडे पाटील आहे आणि त्याने स्वतः समोर येऊन हे कबूल करावं याचसाठी भावनाने हा अट्टहास केलेला असतो. पण भावनासुद्धा हे कळू देत नाही आहे की तिला कळालेलं आहे की सिद्धिराजच मिस्टर गाडे पाटील आहेत आणि सिद्धू मात्र हे का लपवतोय ते त्याचं त्यालाच माहिती आहे. त्यानंतर जेव्हा सिद्धिराज सगळं करून घरी येतोय तेव्हा घरी भावना आलेली नसते. तो देवाकडे विनंती करतो की देवा, लवकर भावना मॅडमला कळू दे की मीच मिस्टर गाडे पाटील आहे. तेवढ्यात भावना येते आणि भावना मिस्टर गाडे पाटलांचं खूप तोंड भरून कौतुक सिद्धूसमोर करते आणि सिद्धूला हेच आवडत नाही आहे. त्यानंतर भावना म्हणते की माझ्या अपेक्षेपेक्षाही बाहेर खूपच रॉयल आहेत मिस्टर गाडे पाटील, आता मी त्यांना रोज भेटायला जाणार आहे. त्यानंतर सिद्धू म्हणतो की त्यांना आवडतं का तुम्हाला भेटायला? त्यानंतर भावना म्हणते की हो, त्यांना काहीही प्रॉब्लेम नाही आहे, तर आम्ही दोघं आता रोजच भेटणार आहोत आणि आम्ही दोघं रोज छान छान गप्पा मारणार आहोत. हे ऐकून सिद्धूचा चेहरा पडतोय आणि हे सगळं प्रकरण आजीने ऐकलेलं आहे. आजी म्हणते, ए अवलक्षणे, काय बोलतेस तू, हे तुझं तुला तरी कळतंय का? तू कोणाला भेटायला गेली होतीस एवढ्या रात्री आणि किती उशीर झालेला आहे, एवढा उशीर तू कोणाशी गप्पा मारत बसली होतीस आणि तू हे कोणाबद्दल बोलत आहेस? हे ऐकून आता भावनाचा चेहराच पडलेला असतो. काय आता भावना आजीला काय उत्तर देईल आणि सिद्धू आता भावनाला मदत कसा करणार आहे हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. का आजी आता हे मिस्टर गाडे पाटील प्रकरण अख्ख्या गाडे पाटलांच्या घरासमोर उघडं करेल. इकडे आता जान्हवीला काळजी वाटत असते की आपण जो डॉक्टर माधव यांना घरामध्ये आणण्यासाठी जो प्लॅन केलेला आहे तो सक्सेसफुल होतोय की नाही. ती देवाला विनंती करते की देवा, हे माझं सगळं प्लॅनिंग सक्सेसफुल होऊ दे. आणि तिच्या मदतीला डॉक्टर माधव आलेले असतात. ते म्हणतात की देवाने मला तुमच्या मदतीला पाठवलेलं आहे आणि डॉक्टर माधव यांना बघून जान्हवी खूप खुश होते. काय आता जान्हवी आणि डॉक्टर माधव मिळून जयंतला बरं करण्यामध्ये यशस्वी होतील का?